News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मी अ, माझ्या मुलीचा जातीचा दाखला काढायचा होता. तर माझ्या मुलीच्या जातीचा दाखला काढण्यासाठी मी प्रोसेस काढली होती. प्रोसेस म्हणजे जे माझा जातीचा दाखला असेल, माझ्या वडिलांचा जातीचा दाखला असेल, तर ह्या लोकांनी मला पन्नास वर्षापूर्वीचा जो पुरावा आहे ते पुरावा यांनी आणा तहसीलदार ऑफिसवाल्यांनी मला आणायला लावला. तर मी तो त्याचा एक प्रिंट मला काढून दिली. मी अर्ज दिल्यानंतर त्या अर्ज दिल्यानंतर प्रिंट काढून दिल्यानंतर त्याच्यावर एक सही बाकी होती. तर त्या सहीसाठी मी बुधवारी या ठिकाणी तो कागद जो आहे हा हा दिला होता मी. तर मला सांगितलं सांगण्यात आलं की तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी येऊन तो पेपर घेऊन जा. तर मी शुक्रवारी नाही आता मी डायरेक्ट मी सोमवारी आलो, कारण मला आता शुक्रवार यांच्या पाठीमागं सव्वीस जानेवारीचं झेंडावंदनाचं काम वगैरे असेल तर त्यासाठी मी सोमवारी या ठिकाणी आलो. तर सोमवारी आल्यानंतर मला सांगण्यात आलं की तुम्ही उद्या या, तुम्ही परवा या. तर ह्या हेतूनी मी कालसुद्धा येऊन गेलो या ठिकाणी. काल आल्यानंतर मला सांगण्यात आलं की साहेबांची सही झाली नाही. सही झालं, मी साहेबां साहेबांसो साहेबांजवळसुद्धा गेलो. साहेबांच्या ठिकाणी मी कागद ठेवला, पण त्या ठिकाणी मी जो अर्ज केला होता तो अर्ज ज्याला म्हणजे स्टेपल करून लावण्यात आला नव्हता. त्या ठिकाणी साहेबांनी त्याच्यावर काही सही केली नाही. सही के न केल्यास माझा हा पेपर परत साहेबांच्या टेबलवर ठेवण्यात आला. तर मला सांगण्यात आलं की तुम्ही उद्या सकाळी अकरा वाजता या. तर मी अकरा वाजता न येता मी तीन वाजता या ठिकाणी आलो दुपारी. तीन वाजता आल्यानंतर मला मला यांच्याकडून सही घ्यायची होती फक्त. तर त्या ठिकाणी नायब तहसीलदार जे असतात ना नायब तहसीलदार पण या ठिकाणी जागेवर नाही आहे, तहसीलदार पण या ठिकाणी जागेवर नाही, कर्मचारी जागेवर आहे. कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांना विचारलं तर कर्मचारी या ठिकाणचे उडाउडवीचे उत्तर देतात. आता या ठिकाणी बरेच लोक म्हणजे जवळजवळ दोन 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 तास या ठिकाणी सहीसाठी थांबलेले आहेत. फक्त त्यांना सही घ्यायची आहे. कुणाचा काय प्रॉब्लेम असेल, जातीच्या दाखल्याचा असेल, कुणाचा उत्पन्नाच्या दाखल्याचा असेल वगैरे वगैरे, अजून बराच काही प्रॉब्लेम लोक या ठिकाणी घेऊन येत असतात. पण लोकांना या ठिकाणी ताटकळत बसावं लागत. ताटकळत बसल्यावर लोक काय करणार? आणि कर्मचाऱ्यांना विचारलं तर कर्मचारी म्हणतात साहेब मिटिंगला आहे, साहेब इकडे गेले, साहेब तिकडे गेले. मी जेव्हा खासदार माननीय Nilesh Lanke साहेब यांच्याशी मी संपर्क साधला. इथला जो सावळा गोंधळ आहे, ह्या सावळा गोंधळाबद्दल त्यांच्याशी मी चर्चा केली. त्याच्यानंतर इथले इथले जो कर्मचारी वर्ग आहे ते जागे झाले. कर्मचारी वर्ग जागे झाल्यानंतर मी दोन तास या ठिकाणी थांबलो. जवळजवळ दोन तास थांबल्यानंतर या ठिकाणी मला त्यांनी सही दिलेली. आता आपल्यासारख्या जर माणसाला या ठिकाणी ताटकळत उभं उभं राहावं लागत असेल तर या ठिकाणी रोज हजारो हजार हजारो लोक येतात, तर त्या त्यांचीसुद्धा हीच परवड होत असेल तर हे संबंधित अधिकारी वर्ग, नायब तहसीलदार असतील, तहसीलदार यांनी एक तरी या ठिकाणी त्यांचा जो प्रतिनिधी सहीसाठी असन काय असन या ठिकाणी उपस्थित त्यांनी ठेवायला हवा, जेणेकरून या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी येणाऱ्या माणसांची पिळवणूक होणार नाही, त्यांना चकरा मारावा लागणार नाही, हीच आमची इच्छा आहे.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.